नमस्कार, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, आनंदाची बातमी. अल निनो संपला, यावर्षी मान्सूनमध्ये जोरदार पाऊस होईल. पाहूयात सविस्तर आढावा. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. अल निनो आता गेला, लाल निना लवकरच याच्या काही जागा घेणार आहे. हे जाणून घ्या की एल निनो आणि लाल निनो या दोन्ही हवामानाच्या घटना आहेत ज्यामध्ये 36चा आकडा आहे. म्हणजेच जिथे एल निनो दुष्काळ आणतो तिथे लाल निना पाऊस आणतो. जागतिक अनेक हवामान संस्थांचा दावा आहे की अल निनो गेला आणि आता त्याच्या जागी ला निना आला आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे लाल निना पावसाळ्यात सक्रिय होईल. यामुळे यावेळेस पावसाळ्यात मुसळधार पाऊस पडेल असे मानू या. गेल्या वेळी एल निनोला पाऊस सामान्यपेक्षा की थांबवला होता. पृथ्वीचे विज्ञान मंत्रालयाचे माजी सचिव आणि भारतातील सर्वोच्च हवामानशास्त्र एम राजीवन यांनी याबाबत माहिती दिली आहे. गेल्या वर्षीची स्थिती, गेल्या वर्षी मान्सून आठवला तर अल्निनोचा धोका लक्षात येईल. एल निनोचा पूर्ण पावसाळ्यात संपल्याने धुमाकूळ घातला होता. त्याचाच परिणाम ऑगस्टमध्ये सर्वाधिक दिसून आला आणि देशातील पावसाचे प्रमाण 36%हून कमी राहिले. तुम्हाला हे आठवत असेल की ऑगस्टमध्ये देशभरात मुसळधार पाऊस पडत असताना गेल्या वर्षी 3 आठवडे पावसाचा थेंबही पडला नव्हता, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच की 1987 तर 1988 विक्रमी त्यावर्षी एल निनो निघून गेल्यावर पाऊस चांगला राहतो. तर यंदा सांगायचं कारण हेच म्हणजे यंदा पावसाळा हा चांगला राहील, सर्वसामान्य पाऊस राहील. 104% पावसाचा अंदाज आपण जारी करतोय, पण बदलत्या हवामानाकडे आपण लक्ष देऊन लवकरच आपण ज्या प्रत्येक बातम्या तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.